MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अल्पवयीन मुलीस मारहाण करून विनयभंग करणाऱ्या आरोपीस तीन वर्षाच्या कारावासाची शिक्षा. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश एन एस कोले यांनी तीन वर्ष सश्रम कारावास आणि एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिन्याची साधी कैद तसेच कलम तीनशे तेवीस अन्वये तीन महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. दादा पांडुरंग खांडेकर, वय चाळीस वर्ष, राहणार खांडेकर वस्ती, म्हसवड, तालुका माण असे शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. मिळालेली माहिती अशी, आरोपी दादा खांडेकर याने चार सप्टेंबर दोन हजार वीस रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास म्हसवड येथील महादेव मळा येथे शेतात दोन अल्पवयीन मुली म्हशी चारण्याकरिता गेल्या असता त्याने दोघींचा पाठलाग केला. त्यापैकी एक अल्पवयीन मुलगी तेथून पळून गेल्यावर दुसरी अल्पवयीन मुलगी पळत असताना खाली पडल्याने तिला दमदाटी करून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिला हाताने मारहाण केली, तसेच फिर्यादीलाही धक्काबुक्की केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे, बाजीराव ढेकळे यांनी या घटनेचा तपास तसेच वैद्यकीय पुरावे जमा करून आरोपी विरोधात येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय वडूज येथे दोषारोपपत्र दाखल केले. या कामी सरकारी पक्षाच्या वतीने सरकारी वकील आर डी खोत यांनी काम पाहिले. सरकार पक्षाच्या वतीने दहा साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जाब जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्री कोले यांनी आरोपी खांडेकर यास दोषी ठरवून पोक्सो अंतर्गत तीन वर्ष सश्रम कारावास आणि एक हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिन्याची साधी कैद तसेच कलम तीनशे तेवीस अन्वये तीन महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली. या प्रकरणात पोलीस उपाधीक्षक अश्विनी शेंडगे, म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, महिला पोलीस हवालदार विजयालक्ष्मी दडस, अमीर शिकलगार, सागर सजगणे, जयवंत शिंदे यांनी सहकार्य केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.